सांगलीतील मिरजमध्ये बारावीच्या विद्यार्थ्यानं राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. प्रथमेश बाळासाहेब बिराजदार, वय अठरा वर्ष असं आत्महत्या केलेल्या विद्यार्थ्याचं नाव आहे. संबंधित विद्यार्थी हा बारावीमध्ये शिकत होता. आज दिनांक अकरा फेब्रुवारीपासून बारावीची परीक्षा सुरू झाली आहे. पण याआधीच परीक्षा सुरू होण्याआधीच प्रथमेश बिराजदार यानं सोमवारी रात्री आठ वाजता राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. लेकाच्या जाण्यानं कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. प्रथमेशच्या आत्महत्येचं नेमकं कारण समोर आलं नाही, मात्र त्याने परीक्षेच्या कारणामुळे परीक्षेच्या तणावातून आत्महत्या केल्याचा संशय व्यक्त केला जातोय. प्रथमेश बिराजदार हा हुशार विद्यार्थी होता अशी माहिती परिसरातील लोकांकडून समजते. मात्र हुशार विद्यार्थी असूनही परीक्षा सुरू होण्यापूर्वीच त्यानं आत्महत्या केल्यानं मिरजेमध्ये खळबळ उडाली. या घटनेनं परिसरातील नागरिकांमधून मात्र हळहळ व्यक्त होते. सोमवारी रात्री काय घडलं? प्रथमेश सोमवार रात्री खाजगी अकॅडमीमधून मंगळवारचा उद्याचा पेपर कसा सोडवायचा याचं लेक्चर घेऊन आला होता. त्यानंतर सोमवारी संध्याकाळी त्याच्या बहिणीसोबत गप्पा गोष्टी करून तो पुन्हा अभ्यास करण्यासाठी दुसऱ्या खोलीत गेला होता. त्यानंतर रात्री नऊच्या सुमारास जेवण करण्यासाठी त्याची बहीण त्याला बोलावण्यासाठी त्याच्या खोलीकडे आली. त्यावेळी प्रथमेश गळफास घेतलेल्या अवस्थेत दिसला. प्रथमेशनं आत्महत्या केल्याचं समोर आलं. भावाला अशा लटकलेल्या अवस्थेत पाहिल्यानंतर बहिणीनं एकच आक्रोश केला. त्याला तात्काळ रुग्णालयात नेण्यात आलं, मात्र तोपर्यंत त्याचा मृत्यू झाला होता.